नागपूर शहरात खंडणी मागून व्यापाऱ्यांना त्रास देणाऱ्या एका गुन्हेगाराला जरीपटका पोलिसांनी अटक केली आहे. एका चायनीज ठेला चालकाला चाकूने धमकावून खंडणी मागल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली. ऑपरेशन ऑल आउट अंतर्गत पोलिसांनी तात्काळ पावले उचलत आरोपीला जेरबंद केले आहे.
नागपूरच्या जरीपटका पोलीस ठाण्याच्या हद्दीत मंगळवारी बाजार मिसाळ लेआउट येथे सौरभ सुरेंद्र इलमकर वय तेवीस वर्ष हे त्यांचा सौरभ चायनीज नावाचा ठेला चालवितात. तीन महिन्यांपूर्वी पुणेश गुलाबसिंग ठाकरे वय पंचवीस वर्ष या आरोपीने त्यांच्या ठेल्यावर येऊन सौरभला धमकावले होते. तू कोणाला विचारून ठेला सुरू केला? मला ओळखत नाहीस का? मी फायरिंग केली आहे आणि जरीपटकाचा नामी बदमाश आहे. तुला ठेला सुरू ठेवायचा असेल तर दर आठवड्याला पाचशे रुपये द्यावे लागतील, अशी धमकी देऊन तो निघून गेला होता. अठरा जुलै रोजी रात्री दहा वाजताच्या सुमारास सौरभ इलमकर ग्राहकांना चायनीज देत असताना आरोपी पुणेश ठाकरे पुन्हा आला. त्याने सौरभला दोन हजार रुपये हप्ता आत्ताच दे असे म्हणत पुन्हा धमकावलेत. सौरभने पैसे नसल्याचे सांगितल्यावर आरोपीने त्याच्याजवळील लोखंडी चाकू काढून सौरभच्या ठेल्यावरील सामानांवर वार केलेत आणि धमकावून तेथून पळ काढला. या घटनेनंतर फिर्यादी सौरभ इलमकर यांनी तात्काळ जरीपटका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलीस उपनिरीक्षक सोनवणे यांनी या तक्रारीची गंभीर दखल घेत भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे आठ सह भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस आणि महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस अन्वये आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी तात्काळ तपास पथके तयार करून आरोपी पुणेश ठाकरे याचा शोध घेतला आणि त्याला अटक केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास जरीपटका पोलीस करीत आहेत.
मी ए पी I Jitendra Thakur, नेमणूक पोलीस ठाणे जरीपटका, नागपूर शहर. अ, काल दिनांक फिर्यादी सौरभ सुरेंद्र इलमकर हे पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी फिर्याद दिली. घटना अशी आहे की अ, मागील तीन महिन्यापूर्वी एक गुलाब अ, पुणेश गुलाब सिंग ठाकरे म्हणून आरोपी आहे. त्याच्यावरती याआधी पण फायर आर्म्स आणि खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल आहे. तो सुरेंद्र इलमकर हा चायनीजचा ठेला लावते मंगळवारी बाजार या ठिकाणी. त्याच्याकडे मागील तीन वर अ, म- तीन महिन्यापूर्वी गेला होता. मी बदमाश आहे म्हणून आणि मला हप्ता लागेल, माझ्यावर फायरिंगचा गुन्हा आहे, अ, असं त्याच्यावर हे केला होता. म्हणजे त्याला धमकी दिली होती आणि पाचशे रुपये हप्ता लागेल असं त्याला म्हटलं होतं. मग अ, त्यावेळेस त्यांनी त्याला पैसे दिले नव्हते किंवा माझ्याकडे पैसे नाही, हप्ता देऊ शकत नाही. मग परत अ, आता चोवीस सहाला दोन हजार पंचवीस त्यावेळेस पण त्याच्याकडे तो गेला पुणेश ठाकरे, परत धमकी दिली की पाचशे रुपये तुला द्यावं लागेल, नाही तर मग अ, पाहून घे. आणि त्या दिवशी अ, नेमकं म्हणजे अ, अ, मंगळवारी बाजार बंद असल्यामुळे त्यांनी त्याचा ठेला पाडून दिला असं फिर्यादीचं म्हणणं होतं. पाडून नेऊन गेला. मग त्याला भीती वाटली की मला धंदा करायचा आहे याच ठिकाणी, त्यांनी त्या त्यामुळे त्यांनी मग रिपोर्ट दिली नव्हती. पण नंतर त्यांनी एक लेखी तक्रार अर्ज दिला आणि काल परत जेव्हा ही घटना त्यांनी आपला नेहमीप्रमाणे सकाळी दहा ते तो रात्री दहापर्यंत ठेला लावते चायनीजचा मंगळवारी बाजारला. तो चायनीज ठेल्यावर आपली गिरायकी करत असताना दुपारी साडेतीन वाजता दरम्यान परत हा पुणेश ठाकरे त्याच्याकडे गेला आणि तू आतापर्यंत मला म्हणजे खंडणी दिली नाही, हप्ता दिला नाही, मग आता तुला आज या, लगेच मला दोन हजार रुपये द्यायला लागेल, नाही तर तुला पाहून घेतो अशा धमकीने लगेच चाकू काढली आणि ते त्याच्या ठेल्यावर, चायनीजच्या ठेल्यावर वार करायला लागला. तो घाबरला आणि त्या सोबतच्या मित्रासोबत पळून डायरेक्ट पोलीस स्टेशनला आला. मग नंतर त्याचे विरुद्ध आपण त्याची तक्रार घेतली आणि जो पुणेश गुलाबसिंग ठाकरे हा आरोपी, रा वय पंचवीस वर्ष आहे, राहणार मिसाळ लेआउटचा आहे तो, त्याला डी बी पथकाचे सहाय्याने आपण ताब्यात घेतला, शोध घेऊन त्याचा वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आणि अरेस्ट केली. आणि पुढील तपास फिर्यादीचे रिपोर्टवरून आपण पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक पाचशे तीस दोन हजार पंचवीस कलम तीनशे आठ तीन, तीनशे आठ चार, तीनशे एक्कावन्न तीन भारतीय न्यायसंहिता, सहकलम चार पंचवीस भारतीय हत्यार कायदा, सहकलम एकशे पस्तीस मपोका अन्वये गुन्हा दाखल केला आहे. आरोपी सध्या अरेस्ट आहे, तपास मी करत आहे. माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली, वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे आणि आज पी सी आरसाठी आम्ही जाणार आहोत. याच्यावरती याचा एक असा रेकॉर्ड आपल्याकडे पोलीस स्टेशनला दाखल आहे की आठशे दोन नंबरचा सी आर आहे दोन हजार वीसच्या, त्यामध्ये यांनी फायर आर्म्स याचे इतर साथीदारांसोबत अग्निशस्त्राचा वापर करून खुनाचा प्रयत्न करण्यासारखा गुन्हा केला होता. रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे, पुढील तपास सुरू आहे, जे काय निष्पन्न होईल सांगता येईल.
जरीपटका पोलिसांनी तातडीने आणि प्रभावीपणे कारवाई करत एका खंडणीखोराला अटक केली आहे. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांना आता विशेषतः लहान व्यापाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. पोलिसांनी दाखवलेल्या या तत्परतेमुळे गुन्हेगारांना योग्य तो संदेश मिळाला आहे की नागपूरमध्ये गुन्हेगारी खपवून घेतली जाणार नाही. या घटनेवर आणि अशाच इतर घडामोडीवर अधिक माहितीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.